जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, स्ट्रे वॅकन्सी राऊंड तिसरा आणि या राऊंडमध्ये कोणत्या कॉलेजमध्ये किती Seats vacant आहेत तर त्याचं सीट मॅट्रिक्स मित्रांनो आज दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीसला सी ई टी सेलवर आलेलं आपल्याला दिसतं. तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आता जर आपण बघायला गेलो तर काही कॉलेजेस वाढलेत का, कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत, कॅटेगरीमध्ये काही सीट्स बाकी आहेत का, गव्हर्नमेंट कॉलेजच्या Seats vacant आहेत का, असंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत. पण या दरम्यान जर Seats vacant नसतील तर मग आपण सेकंड प्लॅन नेमका काय करावा, तर हा सुद्धा प्रश्न बऱ्याच पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. सविस्तर बघूया या व्हिडिओमध्ये. बघा, जर सुरुवातीला आपण या साईडला हे पी डी एफ बघितलं तर सुरुवातीला गव्हर्नमेंट कॉलेजेस दिसतात, जसं की समजा R A Podar government Ayurvedic college मुंबईचं. आता या कॉलेजचं जे इंटेक आहे तर ते एकशे पंचवीसचं असतं. आता एकशे पंचवीसपैकी ज्या एकोणावीस सीट्स आहेत मित्रांनो तर त्या ऑल इंडिया कोटामधून फिल केल्या जातात. बाकीच्या ज्या राहिलेल्या सीट्स आहेत तर त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात या सीट्स. आता ह्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या दोन सीट असतात, या सोडून द्या. आणि आता ज्या राहिलेल्या सीट्स आहेत या आपल्या राऊंडसाठी, म्हणजेच आता उद्या चॉईस फिलिंग होणार आहे तर त्यासाठी तर तुम्हाला या स्क्रीनवर दिसतात की नेमक्या कॅटेगरीनुसार किती Seats vacant आहे. ज्या ठिकाणी झिरो दिसतंय तर त्या ठिकाणी सीट्स नाही आहे. तुम्ही जरी समजा कॅटेगरीमध्ये असाल आणि तुमचा झिरो जर त्या ठिकाणी दिसत असेल तर नक्की असं करू नका की चॉईस फिलिंगमध्ये ते कॉलेज ठेवायचंच नाही. कॉलेज टाकून ठेवा, जरी Seats vacant नसतील तरीसुद्धा आपल्या लिस्टमध्ये ते कॉलेज टाकलेलं असावं. आता यामध्ये अजून टोटल किती Seats vacant आहे आर ए पोदारमध्ये, तर आठ सीट्स आहेत मित्रांनो. आणि आता जे खालचे कॉलेजेस आहेत तर कुठे तुम्हाला झिरो सीट्स दिसतील, कुठं दोन दिसतील, कुठं तीन दिसतील आणि कुठं एकही सीट दिसेल. आता यानंतर आपण जर हे सगळं स्क्रोल करत घेतलं P D F government colleges B M एसचे टोटल आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की बावीस कॉलेजेस गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेडचे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि जवळपास अठराशे सत्तावीस सीट्स स्टेट कोटामधून फिल केल्या जातात गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेडच्या. तर यापैकी सध्या व्हॅकन्सी खूप कमी आहे, फक्त एकोणतीस सीट्स बाकी आहेत. एकोणतीस सीट्स म्हणजे खूप कमी सीट्स आहे, तर त्यामुळं कट ऑफवर इफेक्ट होणार नाही. ऑल इंडिया रँक थोडाफार चेंज होऊ शकतो, स्कोअर चेंज होणार नाही. आता यानंतर जर समजा आपण प्रायव्हेट बी एम एसचा विचार केला तर प्रायव्हेट बी एम एससाठी जे सुरुवातीला कॉलेज दिसतं वाय एम टी आयुर्वेदिक कॉलेज खारघर नवी मुंबईचं, यामध्ये शंभरचं इंटेक आहे, पंधरा सीट्स ह्या ऑल इंडिया कोटामधून फिल केल्या जातात. या कॉलेजला पुढील प्रकारे सीट तुम्हाला दिसतात की व्ही जे एस टीची एक सीट आहे, त्यानंतर टोटलमध्ये एकच सीट आहे आणि ओपनच्या दोन सीट आहे. ओके, आता हे जर आपण बघायला गेलो तर या कॉलेजमध्ये आय क्यूची सीट आहे मित्रांनो, म्हणजेच काय तर आपला मॅनेजमेंट कोटा तिप्पट फीजवाला. टोटल सीट्स आहेत पाच, या सीट्स या साईडच्या टोटल सीट. त्यानंतर टोटल सीट्स आहेत तीन की नेक्स्ट कॉलेज, नंतर सीट्स आहेत एक. तर हे कॉलेज नेमके कोणते, तर या साईडला तुम्हाला बघायला मिळेल की Nala Sopara, B S D trust पुण्याचं कॉलेज. आता जर समजा आपण सुमितभाई शहासारख्या कॉलेजमध्ये सीट्स बघायला गेलो तर सीट्स वॅकंट आहेत का, तर एकही सीट्स बाकी नाहीत, झिरो दिसतंय. ओके, आता नेमके कॉलेजेस काही नवीन आलेत का, तर हे सुद्धा बघूया. जर याला आपण स्क्रोल करत घेतलं तर गव्हर्नमेंटचं कॉलेज बावीसच आहेत हे आपण वरती बघितलं, पण नेमके प्रायव्हेट कॉलेजेस काही वाढलेत का या राऊंडमध्ये, तर बघू शकता एकही कॉलेज या ठिकाणी इन्क्रीज झालेलं नाही. मागच्या राऊंडमध्ये एकशे एकच टोटल होतं, ह्या राऊंडमध्ये सुद्धा वन झिरो वनच टोटल आहे. आता महाराष्ट्रामध्ये ज्या टोटल सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेटच्या सीट्स आहेत तर त्या आहेत सात हजार नऊशे एकवीस आणि ऑल इंडियामधून भरल्या जातात अकराशे सत्त्याऐंशी, या दोन्हीची टोटल म्हणजे बी एम एसची टोटल. आता यापैकी वॅकन्सीज किती आहे तर फक्त एकशे चौवेचाळीस सीट्स बाकी आहे. या एकशे चौवेचाळीसमध्ये तुम्हाला स्टेट कोटा तसेच I Q म्हणजे मॅनेजमेंट कोटा दोन्ही सी सुद्धा सीट्स आल्या एकशे चौवेचाळीसमध्ये. खूप कमी सीट्स आहेत. या ठिकाणी सुद्धा कट ऑफ खाली येण्याची शक्यता नाईंटी नाईन पर्सेंट कमी आहे, कारण सीटचं प्रमाण खूप कमी आहे. ओके, आता प्रश्न उरतो की सर आम्हाला बी एम एसच करायचं, मग अशा वेळेस आम्ही आता काय करायला पाहिजे? एकच पर्याय उरतो मित्रांनो, तुम्हाला जर बी एम एस करायचं असेल, तुम्ही क्वालिफाय जरी असाल, आउट ऑफ स्टेट क्वालिफाय, एकशे बारा मार्काचा क्रायटेरिया आहे. यू पीमध्ये तुम्हाला अजून चान्स आहे, उत्तर प्रदेशमध्ये शेड्यूल्ड येणं बाकी आहे. पण जर समजा तुम्हाला यू पीला बी एम एस करायचं असेल, सगळे डिटेल्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. तुम्ही एक व्हॉट्सअप मेसेज करा U P B M S, या मेसेजला तुम्ही पाठवायचं आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीसवर. यावर तुम्ही U P B M S असा मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल्स जे आहे यू पीचे तर ते मिळून जातील. नंतर तुम्ही निर्णय घेऊ शकता. पण महाराष्ट्रामध्ये फक्त एकशे चौवेचाळीस सीट्स आहेत की ज्या बी एम एसच्या आहे. प्रश्न उरतो की सर नेमकं बी एच एम एसचा आपल्याला काय करता येईल, तर बघा बी एच एम एसचा जर आपण विचार केला तर हे B H M S college आहेत टोटल एकावन्न प्रायव्हेट कॉलेजेस. बी एच एम एसचा कंडिशन अशी आहे की बी एच एम एसचं एक कॉलेज जे आहे तर या ठिकाणी आपल्याला नवीन आलेलं दिसतं. आता हे कॉलेज नेमकं कोणतं, तर पस्तीस नंबरला येणारं स एक्केचाळीस सदुसष्ट नंबरचं कोड असणारं बार्शीचं जे कॉलेज आहे सोलापूरचं, तर हे एक या ठिकाणी ॲड झालेलं, या राऊंडसाठी ॲड झालेलं कॉलेज की ज्याच्या शंभर Seats vacant आहे. तर हे कॉलेज तुम्ही नक्की चॉईस लिस्टमध्ये ठेवा. याच्या आय क्यूच्या सुद्धा पूर्ण Seats vacant आहे. होऊ शकतं की तुम्हाला क्वालिफाय जरी मार्क्स असतील तर तुम्हाला हे कॉलेज I क्यूमधून मिळू शकतं, पण आय क्यूची फीज अगोदर कॉलेजसोबत बोलून सगळं डिस्कस करून नंतर चॉईस फिलिंग करा, कारण या राऊंडला जर कॉलेज मिळालं तर घेणं गरजेचं आहे, नाही घेतलं तर काउन्सिलिंगमधून बाद व्हाल. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.